काय तुमच्या समोर आव्हान आहे?
अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजपर्यंत जवळजवळ अशिक्षित उमेदवारांची संख्या जास्त आहे आणि अशिक्षित उमेदवार संख्या जास्त असल्यामुळं त्यांना महानगरपालिका म्हणो किंवा सरकारी कुठल्याही दप्तरी कोणत्याही कागदा कागदपत्राची अर्ज देणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात आणि या माहीत नसल्यामुळं काय होतं की त्यांना सरकारी फंड किंवा अ, सुधारणा करणं हे शक्य होत नाही. त्यासाठी खरोखर सुशिक्षित अ, उमेदवारांची गरज आहे आणि जर हे सुशिक्षित उमेदवार जे आहेत ते जर खरोखर अ, समाजसेवेसाठी जर अ, धावून आले तर आता जे अडीअडचणी आहेत किंवा ह्या आतापर्यंत या गेल्या आठ वर्षामध्ये कुठल्याही सुधारणा न झालेल्या सगळे जे उमेदवार आहेत किंवा जे मा-, मा-, माजी नगरसेवक असतील किंवा राजकारणी असतील त्यांनी फक्त राजकारण मर्यादित न ठेवता समाजकारण केलेलं नाहीये. आणि हे जर राजकारण ते फक्त राजकारणापुरते मर्यादित ठेवून फक्त उद्घाटन, अ, बड्डे अशा गोष्टी करत जातात, त्यांना सुधारण्याची किंवा समाजात जे अडीअडचणी आहेत त्याची कुठली काही पडलेली नाहीये. आज ह्या पनवेल महानगरपालिकेत जवळजवळ आठ वर्ष झाले की ह्या आठ वर्षामध्ये ब-, बघितलं तर प्रॉपर्टी टॅक्स म्हणा, प्रॉपर्टी टॅक्स सिडकोला पण द्यावा लागतोय आणि महानगरपालिकेला पण द्यावा लागतोय आणि ह्या, अ, आम जनतेची दोन्ही साईडने पिळवणूक होते. त्याचबरोबर काही, अ, महागाई जी आहे की ह्या नवी मुंबईमध्ये महागाई एवढी वाढलेली आहे की दुसऱ्या शहरांच्या मानाने तुलनेत जर विचार केला तर जवळजवळ दीडपट महागाई इकडे जास्त आहे, कारण की इकडं मोनोपॉली चालू आहे आणि ही जर मोनोपॉली थांबवायची जर असेल तर सुशिक्षित आणि ज्यांनी ज्ञानाने परिपूर्ण उमेदवार आहेत त्यांना निवडून देणं काळाची गरज आहे. आणि हे जर घडलं तर आपल्या या पनवेल महानगरपालिकेमध्ये बदल होणं शक्य आहे.
गाढे साहेब, कोणते मुद्दे घेऊन जात घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
वास्तविक पाहता या पनवेल महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेला हे नवीन शहर, अ, वसण्यासाठी चालू झालं सिडकोच्या माध्यमातून, त्यावेळेला सिडकोने अनेक ठिकाणी, अ, मुलांसाठी गार्डन, अ, वयस्कर लोकांसाठी, अ, आजी आजोबा पार्क किंवा पार्किंग या अनेक सुविधा प्लॅनमध्ये, अ, दिलेल्या होत्या. परंतु आज अशी अवस्था आहे की गाड्या पार्किंग करायला सुद्धा जागा नाहीये. स्टेशनच्या समोर bus stand, S T depot, अ, पार्किंग अशा अनेक सुविधा प्लॅनमध्ये दिलेल्या होत्या. पण आज रोजी असे झाले का तिथं इमारती मोठ्या प्रमाणात उभ्या केलेल्या आहेत, त्यामुळे आज ज्या सुविधा सांगितलेल्या होत्या त्या सुविधा खरोखर आपल्याला मिळत नाहीयेत आणि आज रस्त्यांवरती गाड्या पार्क कराव्या लागतात, बिल्डिंगमध्ये पार्किंगला जागा नाहीये, त्यामुळं आम जनतेमध्ये त्या पार्किंगच्या वादातून भांडणं होतात आणि हेच वादाच्या केसेस, अ, सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये किंवा कोर्टामध्ये, कंझ्युमर कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टामध्ये, इव्हन त्याच्यामधून मारामारीतून क्रिमिनल कोर्टामध्ये या वादाचे प्रकार वाढलेले आहेत. आणि ह्या याची कारणं एकच आहे की सिडकोनी जे प्लॅनबद्ध नियोजन केलं होतं त्या नियोजनाप्रमाणे सिडकोचं डेव्हलपमेंट केलेलं नाहीये आणि त्यामुळे ह्या सगळ्या अडीअडचणी तयार झालेल्या आहेत.
साहेब, कामोठ्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे.
ह्या ह्यावर काय उपाययोजना तुम्ही करणार आहात?
साहेब, सा वास्तविक पाहता पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. याचं कारण असं आहे की पनवेल महानगरपालिकेकडे स्वतःचा डॅम नाही आहे. पनवेल महानगरपालिका एम I D सीचं पाणी घेते, नवी मुंबईकरांचं पाणी घेते. जर हे पाण्याचा प्रश्न सोडवायचा जर असेल तर ह्या पनवेल महानगरपालिकेकडे स्वतःचा डॅम पाहिजे. स्वतःचा डॅम तयार करण्याकडे महानगरपालिकेने लक्ष न देता महानगरपालिकेची आवा भव्य इमारत उभी केली आणि तोच जर खर्च कुठे तर डॅमकडे टाकला असता आणि डॅमकडे टाकला असता तर पाण्याचा प्रश्न सोडवायला सहकार्य झालं असतं. कारण की इमारत महत्वाची नाहीये. ह्या आम जनतेला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा सोडवणं गरजेचं आहे. परंतु महानगरपालिकेला या मूलभूत गरजांचं काही पडलेलं नाहीये. फक्त आणि फक्त प्रॉपर्टी टॅक्स आवाढव्य वसूल करणं आणि आपली छाप पाडणं हेच महत्वाचं दिसतंय. त्यामुळं आम जनतेचा जर प्रश्न सोडवायचा असेल पाण्याचा तर पहिलं नवीन डॅम तयार करणं गरजेची गोष्ट आहे आणि तरच त्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडला जाईल. आणि त्यासाठी सुशिक्षित व चांगले तडफदार उमेदवारांची आवश्यकता आहे. आणि माझ्यासारखे जर ॲडव्होकेट किंवा इंजिनियर, डॉक्टर असे जर सुशिक्षित उमेदवार महानगरपालिकेत वकील म्हणून किंवा डॉक्टर म्हणून किंवा इंजिनियर म्हणून आले तर ते हे प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच विचार करतील आणि त्यांच्या ज्ञानामुळं हे प्रश्न लवकरात लवकर सोडले जातील.
साहेब, स्थानिक निवडणूक मीटर, गटर, वॉटर या मूलभूत प्रश्नावर न घेता सगळीकडे वेगळ्या पद्धतीनं मागणी केली जाते किंवा प्रचार केला जातो, याबद्दल काय सांगाल?
वास्तविक पाहता हा जो प्रश्न आहे की इथं स्थानिक गटर, वॉटर, मीटर या गोष्टीवरती कुणाला काही एक पडलेलं नाहीये. इथं फक्त आणि फक्त प्रचार जो केला जातो की सेंट्रल लेवलचा भाजप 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 या माध्यमातून तो प्रचार केला जातोय. आणि त्यांनी लाडकी बहीण असो किंवा अशा अनेक योजना असो ज्या फक्त ज्या जनतेला फसवणुकीच्या माध्यमातून केलेल्या आहेत, त्यांना कुठंतरी कामधंदा न देता आयतं आरामात पैसा दिला जातोय आणि त्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जाते. वास्तविक पाहता ही आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था कुठेतरी ढासळण्याचा प्रयत्न आहे. कारण कुठल्याही व्यक्तीला जी गोष्ट फुकट भेटते त्याची किंमत कळत नाही आणि जर ही किंमत कळत नसेल तर प्रत्येक व्यक्ती हा आळशी आणि बेजबाबदार बनतो आणि बेजबाबदार झाला तर भारताचा आर्थिक कणा हा विस्कटला जातो. ही निवडणूक खऱ्या अर्थाने नोकरी, गटर, मीटर, वॉटर आणि आताच्या ज्या मूलभूत गरजा आहेत महानगरपालिकेसाठी, हॉस्पिटल असो, महानगरपालिकेच्या शाळा असो, याकडे कुठेही लक्ष दिलं जात नाही. सर्व ठिकाणी चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष दिलं जाते आणि त्या नको त्या मुद्द्यावरती इलेक्शन लढलं जाते.
सर, तुमच्या विरोधात धनशक्ती मोठ्या प्रमाणात उभी आहे, तुम्ही त्याला कसं आव्हान तोंड देणार?
वास्तविक पाहता हा एक खरोखर मोठा गहन प्रश्न आहे. आज धनश्रेष्ठ धन या धनाच्या जोरावरती या निवडणुका लढल्या जातात आणि आमच्यासारखे गरीब उमेदवार असतात, त्या गरीब उमेदवारांकडं धन मुबलक प्रमाणात नाहीये आणि वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये धनाच्या जोरावरती निवडणूक लढणं हे खरोखर चुकीचं आहे. इथं लोकशाहीला कुठेतरी बळी दिला जातो. जर आपल्याला लोकशाहीचा बळी द्यायचा नसेल तर हे धनश्रेष्ठीवरती निवडणूक न लढता कर्तृत्वावरती, ज्ञानावरती आणि त्या व्यक्तीच्या सामाजिक कार्यावरती निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत. आणि ह्या जर निवडणुका लढल्या गेल्या तर खऱ्या अर्थाने लोकशाही जागृत आहे असं मला म्हणावं वाटेल.
भाजपने आता बिनविरोध निवडणूक निवडणूक ल- निवडणूक जिंकून मतदारांचा अधिकार छिनलेला आहे, त्याबद्दल काय सांगणार?
अ, भाजपने ज्या बिनविरोध निवडणुका लढून मतदारांचा अधिकार अ, छिनलेला आहे त्यामध्ये कुठेतरी कायदेशीर बाबीची पण त्रूट आहे. याचं कारण असं मला म्हणावं लागेल की ज्या वेळेला कुणीही अपक्ष उमेदवार किंवा विरोधक उमेदवार नसेल त्यावेळेला नोटा हे ऑप्शन आहे आणि निवडणूक कुठलीही बिनविरोध कधीच होत नाही. त्याचं कारण आहे प्रत्येक मतदानाला मतदाराला नोटा हे ऑप्शन आहे, त्यामुळे तो निवडणूक कुठलाही उमेदवार बिनविरोध निवडून येत नाही. ही एक टेक्निकल त्रूट आहे आणि ती निवडणूक व्हायला पाहिजे. जनतेपुढं नोटा हे ऑप्शन आहे. जर नोटा ह्या ऑप्शनवरती मतदान जर केलं तर जो उमेदवार उभा राहिला तो पडू शकतो आणि नोटा जिंकू शकतात. ही खरी लोकशाहीची बळकटी आहे. त्याचबरोबर की आपण ज्या वेळेला त्या निवडणुका लढवितो त्यावेळेला त्यांच्या कर्तृत्वावरती निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत आणि उमेदवाराकडे ज्यावेळेला धनश्रेष्ठी असते त्यावेळेला तो कुठलाही उमेदवार आम जनतेकडे कधीच लक्ष देत नाही आणि आम जनतेकडे जर लक्ष द्यायचं असेल तर खरोखर समाज समाज कार्यामध्ये पुढाकार घेतलेल्या व्यक्तींना निवडून देणं गरजेचं आहे किंवा जो खरोखर ज्ञानाने समृद्ध आहे त्याला निवडून देणं गरजेचं आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार या निवडणुकीत?
मतदारांना मी एकच आव्हान करेल की आज तुमच्या पुढे अनेक लोक येतात, तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आमिष दाखवतात, पॉकेट देण्याचा प्रयत्न करतात. जसं की आम्हाला पण झालं, तुम्ही फॉर्म मागं घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते बोला. त्या गोष्टीवरती आमचा एकच मत होतं की आम्ही लोकांच्या सहभागाने उभं राहिलेलो आहे. आम्हाला कोणतंही कोणतंही आमिष नकोय, आम्हाला फक्त आणि फक्त समाजसेवा करायची आणि या समाजसेवेसाठी आम्हाला कोणत्याही आमिषाला आम्ही बळी पडणार नाहीये. आणि या जनतेला मी एकच आव्हान करेल की तुम्हाला ज्या गोष्टी जे कोण देईल त्या या आमिषाला तुम्ही बळी पडू नका, स्वतःला विकले जाऊ नका. एक लोकशाही बळकट ठेवायची असेल आणि आपला देश चांगल्या आर्थिक दृष्टिकोनातून बळकट करायचा जर असेल तर या आमिषाला बळी न पडता खरोखर कर्तबगार, ज्ञानी, अनुभवी जो उमेदवार आहे त्याला निवडून द्या, जेणेकरून तो महानगरपालिकेमध्ये तुमच्या बाजू मांडेल आणि त्या बाजू मांडून तुमच्या जे समाजकार्य करण्यासाठी चांगल्या पद्धतीने भांडू शकेल. Thank you.